आणि ही मुलगी आधी तिच्या आईला, नंतर वडिलांना खाऊन टाकलं आणि आता राहिलेली कुटुंबाची इज्जत मातीत मिळवली. आणि आता जेव्हा आम्ही हा कलंक दूर करण्याचा प्रयत्न करत आहे तर पळून जाण्याचा विचार करत आहे. एवढ्या लोकांमध्ये माझी मान खाली घातली. राहुल म्हणतो, काका, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. मग लग्नातील एक पाहुणा म्हणाला, गैरसमज हो का? मग मिठीत घेऊन प्रेयसीला निरोप देत होतास का? अशी घाणेरडी कमेंट ऐकून राहुल रागवलेल्या मूडमध्ये पुढे सरसावला. तेव्हा सायलीचे काका समोर आले आणि ते राहुलची कॉलर पकडून म्हणाले, तुझी एवढी हिंमत की तू आमच्या पाहुण्यांचा अपमान करशील? राहुल, अपमान मी करत नाहीये. अपमानाचे कारण त्यांचे घटिया विचार आहेत, जे ते एका मुलीबद्दल असा विचार करत आहेत. असे राहुलने बोलताच सायलीच्या काकांनी राहुलला मारहाण करण्यास सुरुवात केली. भडकलेली सायली त्याच्या आणि काकांच्या मध्ये आली आणि ती राहुल समोर हात जोडून विनवणी करू लागली. माझे लग्न आहे हे. राहुल, असा तमाशा करू नकोस, आत्ता इथून निघून जा. राहुलने सायलीकडे बघितल्यावर त्याला धक्काच बसला. ज्या चेहऱ्यावर तो आनंद आणण्यासाठी काहीही करायला तयार होता, आज त्या चेहऱ्यावर भीती होती. त्याने कधी मैत्रीसाठी पुढे केलेले हात आज तेच हात त्याला तिथून निघून जाण्यासाठी जोडले होते. सायलीला समजावून सांगताना तो म्हणाला, सायली, किमान तुझ्यासाठी तरी आवाज उठव आणि सांग की त्या सर्व अफवा आहेत. सायली काहीच बोलू शकली नाही. ती फक्त मान खाली करून जमिनीकडे पाहत होती. राहुलला असे वाटले की जणू सायली ही या गोष्टीसाठी त्यालाच दोष देत आहे. तिचे गप्प बसणे जणू राहुलला कायमचे निघून जाण्याचे संकेत देत होते. तो मान खाली घालून काकांसमोर हात जोडून उभा राहिला. मी सायलीचा फक्त एक चांगला मित्र आहे, त्यामुळे मी तिला तिच्या लग्नाबद्दल अभिनंदन करायला आलो होतो. शक्य असेल तर प्लीज तुमच्या मुलीवर विश्वास ठेवा. अफवांचं काय, त्या रोज पसरतच असतात. असं म्हणत राहुल घराकडे वळला. वळताना त्याने सायलीकडे पाहिले. ती विखुरलेली नजर खाली करून सुन्नपणे उभी होती. जणू काही तिच्या आयुष्याचा तमाशा स्वतःच तमासबीन बनून पाहत आहे. पण राहुलने तिला तिच्या नशिबावर सोडून पुढे जाणे चांगले मानले. करणार तरी काय, वेळेच्या हाताने मजबूर होता तो. वक्त ने है किया हम पे कैसा सितम, तुम भी बेजार हो बर्बाद है हम, जाने किस रास्ते मुझको ले जाएंगे, बेदिशा ये मेरे डगमगाते कदम, साथ देती परछाइयों और मेहरबां हो रहे गम.
माणूस जगाबरोबर जिंकू शकतो, पण अनेकदा तो स्वतःच्या माणसांकडूनच हरतो. जसे सायलीने घरच्यांपुढे हार मानून लग्नाला होकार दिला होता, त्यामुळे राहुलही सायलीच्या अश्रूपुढे हरला होता. तो सायलीला पुढे समजावून सांगू शकला नाही. तो त्याची सफाई देण्याची हिंमत करू शकला नाही. आणि आज तो सायलीपासून वेगळ्या वाटेने जात असताना अचानक त्याला आवाज आला, कोणतं लग्न? इथे कोणाचेही लग्न होणार नाही. राहुलने आश्चर्याने मागे वळून पाहिले तर मुलाकडचे लग्न करण्यास नकार देत असल्याचे पाहून त्याला धक्काच बसला. मुलाने पगडी काढून फेकून दिली होती. ते पुन्हा पुन्हा हेच बोलत होते, हिच्याशी लग्न कोण करणार? एकतर वर्तमानपत्रात छापलेले ते फोटो पाहूनही आम्ही लग्नाला हो म्हणालो, कारण तुम्ही आम्हाला 21 लाख देण्याचे वचन दिले होते. त्यापैकी फक्त 20 लाख तुम्ही देऊ शकलात. आणि दुसरीकडे तुमची मुलगी आज मंडपातून पळून जात होती, उद्या ती आमच्या घरातून पळून जाईल. एकीकडे सायलीचे काका मुलाकडच्यांना समजावून सांगत होते, तर दुसरीकडे 21 लाख रुपयाचे बोलणे ऐकून सायलीला धक्काच बसला. तिला काही समजत नव्हते. तिने कसे तरी काकांना पकडून आत नेले. बाहेर मुलाकडच्यांनी गोंधळ घातला होता. या संधीचा फायदा घेत राहुलही पुन्हा त्यांच्या मागे खोलीत गेला आणि गुपचूप सायली आणि काकांचे बोलणे ऐकू लागला, कारण रुपयांचे बोलणे ऐकून तोही हादरला होता. काका, सायली, मला आत का आणलेत? अरे ते लोक लग्नाची वरात परत घेऊन जायला तयार आहेत. जर त्या लोकांना राग आला तर सगळा खेळच उधळला जाईल. सायली, मी पण हेच विचारते, कसला खेळ कसला पैसा? काका, अरे मला सोड, तुझे लग्न मोडेल. सायली, तर काका, माझे लग्न काही खेळ आहे का? तो मयंक माझ्याशी यासाठी लग्न करत आहे का? बदल्यात त्याला पैसे मिळत आहेत म्हणून? काका सायलीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून, मला जाऊ दे आणि चल चेकवर सही कर, मला लगेच 1 लाख रुपयांची व्यवस्था करायची आहे, तरच ते लोक ऐकतील. सायली, नाही काका, मला सांगा, तो पैशाच्या बदल्यात माझ्याशी लग्न करतोय का? हेच या लग्नाचे कारण आहे का? काका, हो हेच कारण आहे. आणि कोणी तुझ्याशी लग्न का करेल? तोंड काळे करताना हा विचार करायला हवा होता. सायली, किती वेळा सांगू काका, माझ्या घरच्यांच्या इज्जतीला ठेच लागेल असे मी काहीच केले नाही. मला बदनाम करण्याचा हा कोणाचा तरी डाव आहे. माझ्यात आणि राहुलमध्ये असे काहीही नाही जसे दाखवले आहे. काका, ते सगळं आता आम्ही सगळ्यांनी पाहिलं आहे. माझा हात सोड. खरं तर असे काही आहे की मी कसेही करून तुला या घरातून काढून खानदानाला लागलेला कलंक पुसण्याचा प्रयत्न करत आहे. कारण 2 महिन्यांनंतर माझ्या मुलीच्या लग्नात कोणताही अडथळा येऊ नये. असे बोलून काका निघू लागले. तेव्हा सायली खडबडून उभी राहिली आणि स्पष्ट शब्दात म्हणाली, तर तुम्हीही ऐका काका, मी कधीच हे लग्न करणार नाही. काका अचानक मागे वळले आणि म्हणाले, काय म्हणाली? सायली, तुम्ही बरोबर ऐकले आहे. जर हा मुलगा माझ्याशी लग्न त्याला फक्त पैसे मिळत आहेत म्हणून करत आहे तर मी हे लग्न करायला तयार नाही. जर तुमची इज्जत यात जात असेल तर जाऊ देत, मला आता काही फरक पडत नाही. पण तुमची इज्जत वाचवण्यासाठी मी माझा सौदा करू शकत नाही. राहुलला सायलीचा जोश पाहून कुठेतरी अभिमान वाटत होता. ही तीच सायली होती जिला राहुलला बघायचे होते, जी लोकांसाठी नाही तर स्वतःसाठी जगली पाहिजे. काका, ठीक आहे, तू सौदा करू शकत नाही, मग तूच सांग, तुझ्यासारख्या मुलीशी लग्न कोण करणार? तो करेल का ज्याच्यासोबत तुझे फोटो वर्तमानपत्रात छापून आले होते? मित्र म्हणतेस ना, कर त्याला फोन आणि विचार की तो तुझ्याशी लग्न करेल का? अखेर त्याच्यासोबतच तुझे नाव जोडले गेले आहे. तुझे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. बोलाव त्याला, मित्र आहे तर तुझी इज्जत वाचव, कर लग्न. सायली, लग्न हाच इज्जत वाचवण्याचा एकमेव मार्ग आहे का? काका, हो, लग्नाच्या बंधनात इतकी ताकद आहे की या बदनामीला प्रेमाचे नाव देऊन पुसले जाऊ शकते. म्हणूनच मी तुला पुन्हा पुन्हा सांगत होतो की त्या मुलाची भेट करून दे, पण तू ऐकले नाहीस. आता लग्नाची वरात दारात उभी आहे तेव्हा तू बरं, आता तुझ्याकडे दोनच पर्याय आहेत. एकतर शांतपणे ये आणि मांडवात बस, नाहीतर त्या मुलाला बोलावून त्याच्याशी लग्न कर. आज काहीही झाले तरी तुझे लग्न होणारच. माझ्या मुलीचे 2 महिन्यानंतर लग्न होणार आहे आणि मला तिच्या लग्नात कोणताही अडथळा नको आहे. तिचे काका सारखे सारखे फोन सायलीच्या हातात देत होते, पण सायलीकडे काहीच उत्तर नव्हतं. ती फक्त मान खाली घालून काकांचा फटकार ऐकत होती. काका फोन का घेत नाही? अरे, तो तुझ्याशी लग्न करणार नाही हे तुलाही माहीत आहे. कारण प्रत्येकाला स्वतःची बायको घरात आवडते, नाही की न्यूजपेपरच्या हेडलाईनमध्ये. आता ऐक, स्वार्थी बनू नकोस. तुझ्या अफेअरमुळे या घरातील प्रत्येक मुलगी कलंकित होईल. त्यामुळे शांतपणे मंडपात ये आणि लग्नाला बस. काकांनी त्यांचा निर्णय सांगितला होता, पण सायलीकडे ना काही बोलायचं राहिलं होतं ना काही विचार करण्याची हिंमत होती. पण राहुल तिथेच दरवाजामागे उभा राहून त्या दोघांचे बोलणे ऐकत होता. त्याला जणू कोणीतरी आरसा दाखवला होता. काकांचे ते शब्द त्याच्या हृदयाला बाणासारखे टोचत होते. तो काकांच्या मागे धावत गेला. राहुल, काका.
मी तुम्हाला असे करू देणार नाही. काका, तू पुन्हा आला? मी तुझा खून करण्याआधी चल इथून निघून जा. राहुल, ते काहीही असो, मी सायलीला अशा लोभी लोकांच्या तावडीत सापडू देणार नाही. या लग्नाचा आधार फक्त पैशाचा लोभ आहे. मी सायलीला असे तिचे आयुष्य बर्बाद करू देणार नाही. काकांनी राहुलच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, तिचे आयुष्य त्याच दिवशी उद्ध्वस्त झालं होतं आणि जर तुला तिचं आयुष्य सेटल करण्याची एवढी हौस असेल तर तिच्याशी लग्न कर. जर तुला तिचे सत्य माहीत आहे तर तुला लग्न करायला काही अडचण असायला नको. काकांच्या बोलण्याला त्याच्याकडे काही उत्तर नव्हते. तेव्हाच कोणीतरी येऊन लग्नाची वरात परत गेल्याचे सांगितले. वरात थांबवण्यासाठी काका पुढे सरसावले. तोच राहुल त्यांच्या पुढे आला आणि म्हणाला, होय, मी सायलीशी लग्न करेल. काकांना राहुलकडून या उत्तराची अपेक्षा नव्हती. ते चकित झाले. आश्चर्यचकित नजरेने राहुलकडे बघत त्यांनी विचारले, नक्की? तू याचा विचार केला आहे का? तुझा निर्णय बदलणार तर नाही ना? राहुल, विचार केला. मी सायलीशी लग्न करायला तयार आहे. फक्त एकदा मला सायलीशी बोलू द्या. काका ठीक आहे असे म्हणत बाहेर गेले. राहुल तसाच उभा राहिला. यापूर्वी जेव्हा जेव्हा सायलीने त्याला लग्नासाठी विचारले तेव्हा त्याने स्पष्ट नकार दिला. सायलीमध्ये काही कमी आहे म्हणून तो सायलीला लग्नासाठी नकार देतोय असे नव्हते, तर त्याच्या नकाराचे एकमेव कारण म्हणजे त्याला शनायाशिवाय इतर कोणामध्येही रस नव्हता आणि तो दुसऱ्या मुलीला प्रेम देऊ शकत नव्हता. तो स्वतःला शनायाच्या पुढे पाहतच नव्हता. यामुळेच राहुलला सायलीचा प्रस्ताव वारंवार नाकारावा लागला. पण यावेळची गोष्ट वेगळी होती. आज शनायाच्या प्रेमावर सायलीचे अश्रू, तिची मैत्री भारी पडली होती. सायलीच्या चारित्र्यावर लागलेला हा डाग त्यालाच दूर करायचा होता, कारण हे सर्व त्याच्यामुळेच घडले होते. तसेही त्याच्या आणि सायलीच्या नात्याचे एकमेव साक्षीदार ते दोघेच आहेत आणि तो आता तिच्याकडे बोट उठवू देऊ शकत नव्हता. राहुल हा सर्व विचार करत उभा होता आणि असे केल्याने त्याचा निर्णय अधिक मजबूत झाला. हा निर्णय घेऊन तो सायलीच्या खोलीत गेला. ती खोलीत दिसली नाही. मग रडण्याचा आवाज आला. राहुल पुढे सरकला तेव्हा त्याला दिसले की ती बेडच्या मागे जमिनीवर बसून रडत होती. तिला पाहताच राहुलने तिला मिठी मारली. सायली मोठ्याने रडू लागली. राहुल, मला माफ कर, मला माफ कर. राहुल तिचे अश्रू पुसत, शांत हो सायली आणि लक्षपूर्वक ऐक. सायली, आता काही ऐकायची हिंमत होत नाही. माझं आयुष्य तमाशा बनलंय राहुल. राहुल, काही तमाशा नाही. आधी गप्प बस आणि माझं ऐक. सायली स्वतःला सावरते.
राहुल, तू मला खूप वेळा लग्नासाठी प्रपोज केलंस ना? सायली रडत, I am so sorry for that. Rahul, मला बोलू दे. आज मी तुला विचारतो, तू माझ्याशी लग्न करशील का? राहुलच्या तोंडून बाहेर पडलेले हे शब्द जे ऐकण्यासाठी सायली कधीतरी आतुरतेने वाट पाहत होती, आज ते शब्द ऐकून सायलीला धक्काच बसला. तिने राहुलचा हात सोडला आणि ती दूर उभी राहिली. सायली, तुझं डोकं तर ठीक आहे ना? मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. राहुल, का? कालपर्यंत तू म्हणायची की आपण एकमेकांसाठी परफेक्ट मॅच आहोत. सायली, लग्नासाठी परफेक्ट मॅच होतो, पण असे सहानुभूतीमुळे मिळालेल्या नात्यासाठी नाही. राहुल, सहानुभूतीचा अर्थ काय? सायली, तू माझ्यासाठी दया दाखवून घेतलेल्या निर्णयाला सहानुभूती म्हणतात आणि सहानुभूती म्हणून मिळालेल्या नात्यात मला गुंतायचं नाही. राहुल, असं काही नाही. जसं की तू मला बोलल्याप्रमाणे या नात्याचा पाया एकमेकांबद्दल आदर आणि परस्पर समज असेल. सायली, प्लीज राहुल समजून घे. मला माझ्या परिस्थितीवर सोड. माझा देव होण्याचा प्रयत्न करू नको. मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. राहुल, तू समजून घे सायली. आज आपण दोघं ज्या परिस्थितीत फसलो आहोत ते पाहता आपल्या दोघांनाही एकमेकांची गरज आहे हे आता माझ्या लक्षात आले आहे. मी देव बनत नाही आहे. मी फक्त माझे मन तुझ्यासमोर व्यक्त करत आहे. सायली, प्लीज राहुल. नाही. सायली एवढंच बोलू शकली आणि रडू लागली. पण राहुलने तिचा हात धरला आणि तिच्या बरोबरीने येण्यासाठी गुडघ्यावर बसून म्हणाला, सायली, तू मला आधी बोलली त्याप्रमाणे आता मलाही कळले आहे की तू माझ्यासाठी बेस्ट आहेस. हो, ही वेगळी गोष्ट आहे की मला ही जाणीव उशिरा झाली. मला माहीत आहे की परिस्थिती खरोखरच खूप बिघडली आहे. जे नाते मला तुझ्याशी जोडायचे आहे त्याचा पाया प्रेम तर नाही, पण आपल्यामध्ये तो विश्वास आणि परस्पर समंजसपणा आहे. त्यामुळे आपण या नात्याची सुरुवात करू शकतो. ही गोष्ट तू मला विचारली होतीस, आज मी तुला विचारतो, आपण दोघे एकमेकांसाठी परफेक्ट मॅच आहोत, तर तू माझ्याशी लग्न करशील का? बोल सायली. सायली निशब्द झाली. ती तिच्यासमोर ठेवलेलं राहुलचं प्रपोजल नाकारू शकली नाही. ती काही बोलू शकली नाही. तिने होकार दिला. राहुलच्या चेहऱ्यावर हसू आले. तो उठला. सायलीचे अश्रू पुसत म्हणाला, तुझं काजळ निघून गेलं आहे, जा थोडा टचअप कर. ती हसते. अखेर तिने लग्नाला होकार दिला. जेव्हा राहुल खोलीतून बाहेर आला तेव्हा काका बाहेर त्याची वाट पाहत थांबले होते. राहुल म्हणाला, ती माझ्याशी लग्न करण्यासाठी हो म्हणत आहे. काका म्हणाले.
ती माझ्याशी लग्न करण्यासाठी हो म्हणत आहे काका. काकांनी त्याला आनंदाने मिठी मारली आणि म्हणाले, मग जा, तू पण तयार हो. शेवटी विधात्याने लिहिलेले आणि नशिबापेक्षा मोठे काहीही नाही. सायली आणि राहुल लग्नाच्या पवित्र नात्यात बांधले गेले, ज्याचा पाया प्रेम तर नाही, पण आपसी समज आणि एकमेकांची गरज होती. दोघे खुश तर नाही, पण चेहऱ्यावर सुकून दिसत होता. दोघांनी आपले आयुष्य पुढे नेण्यासाठी एक पाऊल उचलला होता, जे एकमेकांच्या सोबतीने सुरू होणार होते. सायली तिच्या घरातून विदा होऊन राहुलच्या दारात उभी होती. राहुल संकोचून, सॉरी, तुझे स्वागत करायला कोणी नाही. सायली हसत, तू पुरेसा आहेस. दोघेही हसतात. त्यानंतर राहुल तिला त्याच्या खोलीत घेऊन गेला. ही तीच खोली आहे जिथे सायली अनेकदा यायची, पण आज तिला खूप विचित्र वाटत होते. राहुल, मला माहीत आहे की हे आपल्या दोघांसाठी थोडे विचित्र आहे, पण आराम कर. मला काम आहे, मी थोडा वेळ बाहेर जात आहे. थोड्या वेळाने परत येईल. सायलीने होकारार्थी मान हलवली. मी येतोय, काळजी घे. धन्यवाद.